अकोल्यातील भाजप आमदार व पोलीस ठाणेदार यांच्यातील फोनवरील शाब्दिक चकमकीनंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. आमदाराला शिवीगाळ केल्याचा आरोप झाल्यानंतर ठाणेदाराची तडकाफडकीची बदली करण्यात आली असून चौकशी सुरू आहे. अकोल्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर शिवीगाळ केल्याचा आरोप पोलीस निरीक्षकावर झाला असून या प्रकाराने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. बार्शीटाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांच्याशी आमदार पिंपळे यांनी गुरांच्या तस्करी संदर्भात थेट संपर्क साधला होता. या संवादादरम्यान दोघांमध्ये वाद पेटला आणि ठाणेदाराने आक्षेपार्ह भाषा वापरत शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप आमदारांनी केला आहे. या प्रकाराचा धसका घेत आमदार पिंपळे यांनी गृहमंत्र्यांना थेट ऑडिओ क्लिप पाठवत ठाणेदारावर तात्काळ निलंबनाची मागणी केली होती. अशा प्रकारांनी लोकप्रतिनिधींची महिमा मलिन होते, असा थेट इशाराही त्यांनी दिला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अकोला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांची तातडीने बदली करत त्यांना पोलीस नियंत्रण कक्षाशी संलग्न केले आहे. प्राथमिक माहितीनुसार या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करण्यात येणार आहे. राजकीय पदाधिकाऱ्यांना उद्देशून वापरलेली ही भाषा आणि त्यावर झालेली कारवाई सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. पोलीस प्रशासन आणि राजकारण यामधील मर्यादा आणि शिस्तीचा मुद्दा या घटनेच्या निमित्ताने पुन्हा ऐरणीवर आला आहे.
बार्शी टाकळीला रात्री अकरा वाजता अकोला बार्शी टाकळी पिंजर रस्त्यावर एक संशयास्पद ट्रक चालू होता, एम एच एकोणीस एकोणवीस पंचावन्न तेहतीस. तर तो ट्रकमध्ये खटखट आवाज येऊन राहिला होता. तर त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ पिंपळखुटा हा होता. त्यांनी मला फोन केला की भाऊ, हा ट्रक यांना खडगपुरा तिकडून टाकला नॅशनल हायवेनं न नेता, तर या ट्रकमध्ये ढोरं असल्याचा संशय आहे. मग मी ठाणेदाराला फोन केला. ठाणेदार बार्शीटाकळी टुनकुनवार जे नशेत धूत होते, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कोणी फोन केला? मी सांगितलं हरीश वाघनं. ते हरीश वाघले शिव्या देऊन दिल्या. मग हरीश वाघनं मला परत फोन केला, भाऊ हा शिव्या देऊन आला. मग मी त्याला फोन लावला, त्यांनी मलाही शिव्या देऊन दिल्या घाणेरड्या. तर असे ठाणेदार जर ठाण्यात असतील आणि कर्तव्य न करता एक लोकप्रतिनिधी शिव्या देतील, एक सुदान नागरिक कार्यकर्ते शिव्या देतील, तर कायद्याचा धाक कसा राहील? म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे रात्री तक्रार केली, ऑडिओ क्लिप पाठवली, आमचे अध्यक्ष नार्वेकरजी साहेबांच्याकडे पाठवली, एस पींना पाठवली, ॲडिशनल एस पीला पाठवली, डी I S पीला पाठवली. रात्री त्यांचं मेडिकल केलं आणि त्यांना निलंबित करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे माझी.